फुलंब्री तालुक्यातील शेतकऱ्यांचे गाय गोठे व विहिरीचे बिल जमा करा, नसता रास्ता रोको आंदोलन. फुलंब्री पंचायत समितीच्या दालनजवळ शेतकऱ्यांच्या ठिय्या आंदोलन केले. यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे द्या अशा घोषणा करून शासनाचे डोळे उघडले. सदरील लेखी निवेदनात म्हटले आहे, जुलै 2025 ते 11 ऑगस्ट 2025 दरम्यान वितरित झालेल्या निधीची यादी तत्काळ देण्यात यावी. तसेच पंचायत समिती कार्यालयातून लाभार्थी शेतकऱ्यांना देयकाची रक्कम अदा करण्यात यावी. त्यामध्ये 2021-2022 पासून आतापर्यंत शेतकऱ्यांची अनेक देयके आजही प्रलंबित आहे. तरी पंचायत समितीकडे बिलाबाबत वारंवार विचारणी केली असता नेहमीच नियमाप्रमाणे सर्व कार्यवाही केल्याचे सांगत, पण प्रत्यक्षात मात्र तसे झाले नाही. जानेवारी फेब्रुवारी 2025 मधील सुद्धा देयके देण्यात आली नाही. 2022 ते 2025 ची बिले प्रलंबित ठेवण्यात आली. याची सविस्तर यादी मिळावी यासाठी पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. तसेच ज्यांनी या कामात अनियमितता काम करताना केली व आर्थिक व्यवहार करून गोरगरीब लाभार्थींना वेठीस धरले अशा कर्मचाऱ्यांवर ताबडतोब कारवाई करावी असे निवेदन म्हटले आहे. याची सविस्तर माहिती न मिळाल्यास सर्व शेतकऱ्यांसमवेत 19 ऑगस्ट रोजी दरीफाटा येथे रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप बोरसे, काँग्रेसचे सोशल मीडिया अध्यक्ष बाबुराव डकले, सरपंच अंबादास गायके, सदाशिव विटेकर, ज्ञानेश्वर जाधव, गोविंद गायकवाड, आकाश गायकवाड, शंकर काळे, सदाशिव विटेकर, बापूराव मस्के, अजिनाथ सोनवणे, रमेश गायकवाड, रेखा वाटवे, सुदाम जाधव यांच्यासह शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
मॅडम, दुसरा एक विषय असा आहे, जे पैसे आपण ग्रामपंचायतला पाठवले ज्या लाभार्थ्यांचे, त्यांना संबंधितांना त्या लाभार्थ्यांना चेक देण्याला काय अडचण आहे? नाही दिले ते ग्रामसेवक तुमच्यावर आरोप करायचा नाही बरं का.